तुमका माहिती आहे का हो, जेव्हा गौरी आगमन म्हणजेच गौरी पूजन जेव्हा होता ना, तेव्हा मांसाहारी जेवण दाखवलं जाता. आणि मुळात मांसाहारी जेवण ह्या गौरीसाठी नसताच. मग ह्या जेवण असता कोणासाठी, ह्या जर तुमका समजाक हवा ना, तर आताचे रील्स पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, मी शैलू आणि आज गौर गणपतीचो दिवस. गेल्या वर्षी जेव्हा मी गौर गणपतीचो व्हिडिओ केला आणि आम्ही देवीक चिकन मच्छीचा नैवेद्य दाखवला, तेव्हा लोकांनी बरेचसे नको नको ते कमेंट केल्यानी. गौराईक आम्ही मांसाहारी जेवण का दाखवताव, तर त्यांच्यासाठी ह्यो खास व्हिडिओ आहे. जेव्हा गणपतीचं आगमन होता ना, त्याच्या पाठोपाठ होता गौराईचं आगमन. गौराई येणार ना, मग तिच्या संरक्षणासाठी शंकरदेवान काही भूतगण पाठवल्यानी होते, म्हणजेच एक प्रकारचे सिक्युरिटी गार्ड. गौरी आई जेव्हा जेवूक बसली, तेव्हा तिच्या लक्षात इला की मायासोबतचे इलेले भूतगण हे उपाशी आहेत. आणि भूतगण जेवणारच कसे हो, कारण तुमका तर माहिती आहे, ते पूर्ण मांस मच्छीवाले. आणि गौराईक जा जेवण दिलेला होता, ता होता शाकाहारी, त्यामुळे भूतगण ते जेवलेच नाही. आणि ह्या समजताच गौरी आईक ता खूप वाईट वाटला, कारण मी जेवणार आणि हे सगळे माझ्यासोबत इलेले भूतगण उपाशी राहणार. आणि त्याच दिवशी गौराईन असा सांगितल्यान की जो कोण माका मांस मच्छीचा नैवेद्य किंवा शेगलाची भाजी किंवा रानभाजीचा नैवेद्य दाखवीत, त्याच्यावर माझी कृपादृष्टी कायम राहात. म्हणजेच आम्ही जा मांसाहारी जेवण दाखवताव, त्या गौरी आईसोबत इलेल्या भूतगणांसाठी असता आणि गौरी आईसाठी, कारण गौरी आई शाकाहारी म्हणून तिच्यासाठी आपण शेगलाची भाजी दाखवताव. मंडळी, तुमका जरी संपूर्ण व्हिडिओ बघूचो असत ना, तर माझ्या SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलाय, तर थंय जाऊन तुम्ही नक्की बघा.